शुभ दुपार सर्वांना. आता आजचा दिवस आहे सोमवारचा आणि सोमवारचा जे असतो ते आठवडी बाजार असतो. आणि आज आणलेले आहेत मिस्टरांनी मस्त आलू, करायचे आहेत चिप्स. तर पाणी घेतलेलं आहे आता टपमध्ये आणि थोडीशी टाकलेले आहे तुरटीन. मस्त आलू छिलून घेऊन आता चिप्स तयार करून घेणार आहे, कारण भरपूर दहा किलोचे चिप्स आहेत म्हणून आदल्या दिवशीचं सगळं साफसूफ करून तुरटी घालून आपण ठेवायचं आहे. आणि थोडीच तुरटी घालायची आहे पाण्यामध्ये, थोडीशी फिरवली की आपलं जे आलूचा सगळा मळ आहे ते रात्रभर वर येतो. त्याचं जे पावडर आहे तुरटी घातल्यानं चिप्स पण असे कडक मस्त होतात. तर रात्रभर आता डीप करून एकदम पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. आणि असे मिडियम आकाराचे चिप्स करून घेत असते मी. तर दहा किलोचे आहे चिप्स आणि सकाळी पण लवकर उठून घालायचे आहेत. आणि थोडी तितके असले तर तवाचे तवा करून आपण ठेवू शकतो, पण असे जे साठवणीचे असतात सालभरचे, ते आपल्याला आदल्या दिवशी ते करावं लागतं.
गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळचे वाजलेले आहेत सहा आणि सगळे जे पारशे कामं आहेत वगैरे सगळं सारून आता मला करायचे आहे चिप्स, कारण रात्री भिजू घातलेले आहेत. आणि सकाळी कसं वर टेरेसवर गेलं की भरपूर ऊन असं सात वाजता जायले आणि कोणता आगावचं काम म्हणलं की लवकर उठून करावं लागतं. तर सकाळचे वाजलेले आहेत सात आणि आता ठेवणार आहे मी उकळायला पाणी. आणि मला चिप्स जे आहेत ते दोनदा उकळून घ्यायचे आहेत, कारण हे पहिले टाकूस तर दुसरे आपले चांगले शिजतात आणि एकदा जर नेलं तर टाकायला पण परेशानी, ते जरा असं जास्त शिजल्याने होतात, म्हणून मी दोनदा उकळून घेणार आहे, कारण दहा किलोचे आहेत चिप्स. तर चला आता पाणी ठेवणार आहे गॅसवर आदन आणि भरपूर असा एक घंटा लागतो आता हे शिजायला पण पाण्याला उकळी ते यायला. तर गुड मॉर्निंग सर्वांना. चला आता झालेली सकाळच्या कामाला सुरुवात. तर चला पाणी ठेवलेलं आहे गरम व्हायला आणि ठेवणार आहे आता झाकून त्याच्यावर प्लेट, कारण लवकर आदन येतं. आणि नेमके आता ह्याच टाईमला जे आहे ते लाकडं संपलेले आहेत, नाही तर चुलीवर मस्त शिजतात हे चिप्स, पापड्या झालं. पण मिस्टरांना खूप दिवस झालं म्हणून लागले की असं आलू आणा आलू आणा, पण ते आलूचा कमी जास्त रेट होऊ लागला, त्याच्यामुळे काही आणलं नाही. आणि जेव्हा लाकडं संपले की कालच न सांगता दहा किलो सुपर असे छान आलू घेऊन आलेत. म्हणून आता गॅसवरच शिजून घेणार आहे आणि एकदाच काही तेवढे जास्त शिजत नाहीत म्हणून दोनदा शिजून घेणार आहे. तर चला ठुल्याला आहे पाणी गरम व्हायला.
आता आलेली आहे पाण्याला उकळीन. रात्रभरचे चिप्स करून ठेवते ते बघा किती देतं आपण तुरटी फिरविल्यानं किती काळं पाणी निघलेलं आहे. आणि आता हे जे आहेत मला दोनदा तीनदा वॉश करून घ्यायचे आहेत. तर चला आता मी चालले आहे किचनमध्ये आणि दोनदा तीनदा वॉश करून पुन्हा चला आपल्याला उकळायला ठेवायचे आहे.
आणि हे जे चिप्स आहेत आता दोनदा तीनदा मस्त छान असे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत, कारण ह्याच्यावर जे पावडर जमा होतं आहे त्याच्यानं आपले चिप्स चांगले बनत पण नाहीत आणि खायला टेस्ट होत नाही. तर हे आता दोनदा तीनदा मस्त स्वच्छ असं धुवून घेणार आहे मी पाण्यानं. आणि पुन्हा मग आपल्याला जे पाणी ठेवलं आहे आपण उकळीला त्याच्यामध्ये टाकून द्यायचे आहेत मला हे. चला आता टाकायचं आहे ह्याच्यामध्ये.
पाण्याला थोडी थोडी उकळी पण येऊ लागली. हे जे आहे उपासाचं शिंदी लोण जे आहे मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि फक्त नाव काय उपासाचंच असतं, मुलांना म्हणजे मुलगी आहे मुलं आहे तर त्यांना इतके चिप्स आवडतात की रोज जेवताना संध्याकाळी त्याला चिप्स लागते. दहा ते पंधरा किलोचे डेली दरवर्षी मी करीत असते. पण आता दहा किलो आणलेले आहेत आलू. आणि उन्हाळ्याचे काम भरपूर असे अजून आहे, जसे की तुरीची डाळ करायची आहे, हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ, अजून काही आणलेलं नाही आहे. म्हणून आता सुरुवातीला जे आहे ते आलू चिप्सपासून झालेली उन्हाळी कामाला सुरुवात. आणि खूप असे चिप्स सगळ्यालाच घरामध्ये आवडतात आणि मला तो उपवासासाठी लागतात. मिस्टर काही ऑइली बिलकुल खात नाहीत, पण मुलाला तर रोज संध्याकाळी जेवणामध्ये चिप्स पाहिजेत. तर चला आता अजून थोडं साधन येऊ द्या. चला आता थोडे थोडे ह्याच्यामध्ये जे चिप्स आहेत मी सोडून देणार आहे, कारण उकळी यायला भरपूर टाईम लागतो आहे. आणि तुम्ही बघू शकता किती असं काळं कुळकुळ पाणी निघलेलं आहे. आणि जेवढं आपण धुवू तेवढेच आपले चिप्स पांढरे आणि खायला पण छान लागतात. आणि मी जे आहे चिप्सचा जे आकार आहे असा घेतलेला आहे, म्हणलं ते एवढे जाड घेतलेले आहेत आणि एवढेच पातळ, म्हणलं मीडियम आकाराचे चिप्स आहेत हे. कारण आपण जे आता हे शिजव शिजवितो ना पूर्ण चिप्स, तेव्हा आपल्याला जे आहे असं हलवा पण लागतं. आणि एकदम आपण पातळ जर केले ना चिप्स तर ते हलवताना बी तुटतात आणि वाळू घालायला खूप अशी परेशानी होती, कारण चिट एकमेकाला असं चिटकतात. आणि थोडेसे आपण मिडियम आकाराचे घेतले की एकदम पापडीवानी मस्त तळ तळी बी जातात आणि आपल्याला हलवताना बी तुटत नाहीत काही नाही, आणि तळतानाही खूप छान असे पापडाने टेस्ट लागतं. म्हणून मी तशा मिडियम आकाराचे चिप्स करते, एकदम असे पातळ करीत नाही अशा पद्धतीने. आणि एक पण चिप्स असं तुटत नाही. तर चला आता टाकून घेतलेले आहेत, आता ह्याला येऊ द्या उकळी. चला तर आता आपले चिप्स जे आहेत ते मस्त शिजलेले आहेत. आणि हे बघा अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं आपले चिप्स शिजलेले आता झालेले आहेत चिप्स तयार. आणि जास्त पण शिजून घेतले की चिप्स खराब होऊन जातात, उगं थोडंसं शिजून घ्यायचं आहे आपल्याला. तर चला आता टाकायचे आहेत उन्हाला आणि आता घेऊन जायचं आहे टेरेसवर. आणि तुम्ही बघतच असतात, हे बघा अशा पद्धतीने एक पण असा चिप्स जे आहे तुटलेला नाही आहे. आणि असे जे आपण मीडियम आकारचे चिप्स करतो त्याच्यामुळे आपले चिप्स बिलकुल तुटत नाहीत आणि तशाला तसे असे साबित राहतात. हे बघा मी सगळं खालीवर असं हलवलेले पण आहेत. आणि रात्री तुरटी टाकल्यामुळं एकदम असे पांढरे शिपट आणि खूप छान असे चिप्स तयार झालेले आहेत. तर चला आता जाऊया टेरेसवर. चला तर आलो तर आता टेरेसवर टाकायचे आहे चिप्स.
खाली ते टाकू दे.
अशा पद्धतीनं आपल्याला हातानं एक एक जे आहे असं पैसून टाकायचे. तर चला सगळे एक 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 चिप्स सगळे असे वाळू घातलेले आहेत आणि दुसरे पण आता शिजून वर आणणार आहे. आणि सकाळचे वाजलेले आहेत सात आणि तुम्ही बघू शकता किती असं ऊन चमकायले चौकड. त्याच्यामुळं पटकन हे जे असं वाळवण काय शिजवलं केलं तर मी सकाळीच लवकर उठून असं टाकून घेत असते. तर चला आता दुसरे चिप्स जे आहेत वर घेऊन यायचे.
हे कुठं टाकायचे दोन तीन उरलेले.
आणि ऊन कसं भरपूर मार्च महिना सुरू झालेला आहे, तर भरपूर असं कडाक्याचं ऊन आहे. चिप्स बघा की तसे कुरकुरीत वाळलेले आहेत. आणि असं स्टोर स्टीलच्या डब्यामध्ये मस्त स्टोअर करून ठेवलं की खराब होत नाहीत, काही नाही. तर चला आता मी दाखवणार आहे आहे की कसे झालेत काय नाही चिप्स, आणि हे तळून दाखवणार आहे तुम्हाला. आणि कशी वाटली रेसिपी काय नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमची उन्हाळी काम सुरू झाली की नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर like, share, subscribe my channel.